राज्यात पोलीस भरती होणार आहे. मात्र विविध जिल्ह्यात होणाऱ्या या प्रक्रियेच्या तारखा लागोपाठ आल्यामुळे विद्यार्थ्यांना एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाणं अशक्य होऊन बसलं आहे. पोलीस भरतीसाठी विद्यार्थ्यांनी तीन महिन्यांपासून फॉर्म भरले. मध्ये निवडणूक आल्यामुळे तारखा पुढे ढकलण्यात आल्या. मात्र राज्यातील पोलीस भरती प्रक्रियेत लागोपाठ तारखा आल्यामुळे विद्यार्थ्यांचं आता नुकसान होत आहे. या भरती प्रक्रियेत विद्यार्थ्यांनी amaravati, पुणे, सातारा, सांगली, गडचिरोली, गोंदिया, nagpur, मुंबई अशा अनेक ठिकाणी अर्ज केलेले आहेत. मात्र या सर्व तारखा लागोपाठ आल्यामुळे चारशे ते पाचशे किलोमीटरचं अंतर कापून परीक्षास्थळी जाणं विद्यार्थ्यांसाठी कठीण होऊन बसलं आहे. यामुळे चांदूर बाजार येथील पोलीस भरती उमेदवारांनी तहसील कार्यालयावर धडक दिली आणि आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केलं.
एकजुटीचा भारत माता की विद्यार्थी एकजुटीचा भारत माता. सर्वप्रथम लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकी च्या अनुषंगाने त्यांनी <clears throat> भरती प्रक्रिया थांबवून ठेवलेली होती. आता समोर येत्या ऑक्टोबर महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे. विधानसभेची निवडणूक असल्याकारणानं पोलीस भरती ही जास्तीत जास्त एक ते दीड महिन्यात त्यांना पूर्ण प्रक्रिया संपवायची आहे. त्या कारणाने त्यांनी प्रत्येक घटकाचं एक वेगवेगळे हॉल तिकीट जाहीर न करता त्यांनी तिन्ही घटकाची एक सोबतच हॉल तिकीट जाहीर वाहतुकीची म्हणजे येण्या जाण्याची कोंडी झालेली आहे. कारण प्रत्येकाने एक एक घटकात एकच फॉर्म भरलेला आहे आणि समजा वेगवेगळ्या जिल्ह्यात फॉर्म भरलेले आहे तर त्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. रात्रीतून मुलगा ह्या ह्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जाऊ शकत नाही. आता आपण इथं पाहू शकता S R P F S R P एफचं physical एकवीस तारखेला आहे, ड्रायव्हरचं फिजिकल बावीस तारखेला आहे आणि जिल्ह्याचं फिजिकल तेवीस तारखेला आहे. शिपाई गट शिपाई गटाचं शिपाई तेवीस, एस आर पी एफ बावीस आणि ड्रायव्हर एकवीस. आता जिल्हा आहे धाराशिव एकवीस तारखेला, बावीस तारखेला जिल्हा आहे amaravati आणि तेवीस तारखेला आहे जिल्हा पुणे. तर या धाराशिव ते amaravati, amaravati ते पुणे हे एका रात्रीतून जाणं शक्य नाही. आता जर सरकार सरकारच्या सोयीनुसार जर हे भरती घेत आहे तर आम्ही विद्यार्थी सगळे ह्या भरतीचा निषेध करतो.